नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली बोबडे, स्वरा बोबडे रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते सांगणार आहे. ज्वारीची भाकरी करायला थंड आणि गरम दोन्ही पाण्याचा वापर केला जातो. पीठ खूप जुने असेल तर गरम पाणी वापरले जाते. माझे पीठ जुने असल्यामुळे मी आज गरम पाणी वापरून भाकरी बनवत आहे. गरम पीठ पाण्यामध्ये टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर थोडे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर थंड पाण्याचा थोडा थोडा वापर करून अलगद हाताने चांगले मऊ मळून घ्यायचे आणि पिठाचा गोळा तयार करायचा. ज्वारीचे पीठ मळून झाल्यानंतर त्याचे लहान लहान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याचा एक उंडा बनवायचा. भाकरी बनवताना खाली थोडे कोरडे पीठ टाकायचे, त्यावरती उंडा ठेवायचा आणि मग त्यावरती कोरडे पीठ टाकायचे आणि एका हाताने सुरुवातीला हळूहळू अलगद भाकरी थापून घ्यायची. हळूहळू पसरवत जायची. थोडी पसरल्यानंतर दोन्ही हाताचा वापर करून भाकरी हळूवारपणे पसरवून चांगली घ्यायची. तवा मी अगोदरच गरम करायला ठेवलेला. तव्यावर भाकरी पिठाच्या साईडने टाकायची आणि पाण्याचा थोडा शिंतोडा देऊन भाकरीला पाणी लावून घ्यायचे. भाकरीवरचे पाणी थोडा वेळ चांगले सुकू दिल्यानंतर भाकरी पलटी करून घ्यायची. भाकरी एका बाजूने चांगली खमंग भाजून घ्यायची. पूर्ण भाकरीच्या कडा सगळ्या बाजूने मस्त शेकून घ्यायच्या. एक साईडनं भाकरी पूर्ण भाजली की मग भाकरी पलटी करून घ्यायची आणि दाबून दाबून टम्म फुगेल अशी खरपूस भाकरी आपली तयार आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.